हॅलो, नमस्कार. मी ashwini, ashwini Adhau चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आयांश जाणार आहे गावाला. तर आयांशची खूप इच्छा होती की मला बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन चला, घेऊन चला. तर त्याला आम्ही घेऊन जात आहे सध्या मॉलमध्ये, आणि कारण की त्याला संध्याकाळी 7 वाजता परत निघायचं आहे, तर त्यामुळे आता आम्ही जातो आहे मॉलकरता. तर इवानला बिलकुलही झोप येत नाही आहे, कारण की आम्ही त्याला ऐकायला गेलं की आम्ही मॉलमध्ये फिरायला जाणार आहे. तो म्हणते मला झोपायचं नाही, मला पण तुमच्यासोबत मॉलमध्ये फिरायला यायचं. त्यामुळे इवान, आयांश, मी आणि रवी आम्ही सगळे जाणार आहे आता मॉलमध्ये. बघू अर्धा तासामध्ये घरी परत येऊ, कारण की घरी आल्यानंतर आयांशसाठी मला बनवायचं आहे सँडविच, ते त्याच्या आवडीचं आहे. आणि त्यानंतर मग त्याच्या घरी जायची त्याची तयारी राहणार. हे बघा आयांश आणि इवान छान बसले आहे मागच्या सीटवरती. हाय करा. तर तुम्ही इंटरेस्टेड आहात का मॉलमध्ये जायला?
हो.
मॉलमध्ये जायला इंटरेस्टेड आहे? काय हवंय तिथे, काय करणार तुम्ही मॉलमध्ये जाऊन? काय करणार?
आणि गेम खेळणार.
ओ my God, फिरायचं पण आहे, गेम पण खेळायचं आहे. आयांश आला त्या दिवसापासनं ॲक्च्युअलमध्ये एकच दिवस आम्ही मुंबईत फिरायला गेलो आणि त्यानंतर आम्ही कोकण ट्रिपला गेलो होतो. त्यामुळे 2-3 दिवस आमचे 30 दिवस तिकडेच गेले. आणि आज त्याचा जायचा दिवस आला, तर त्याला मुंबईत फिरायला मिळालं नाही, म्हणून तो म्हणत आहे की मला कुठेतरी फिरायला घेऊन चला. त्यामुळे आता मॉलमध्ये, जे आम्ही सांगितलं मी तुम्हाला पूर्वी की मॉलमध्ये त्याला नेत आहे आम्ही. आणि इवान बघा आपला मस्त एन्जॉय करत आहे. आणि चला तर मग आता तिथे गेल्यावर बघूया काय करतात, काय म्हणतात हे मुलं, यांना काय खायचं आहे, गेम खेळायचं आहे, काय करायचं आहे ते. आणि इकडे रवी आहे जे ड्रायव्हिंग सीटवर. गेलो आहे सी वूड नेक्सस मॉलमध्ये. इथे इवान, आयांश आपले चालले, ते क्रिसमस ट्री सजवले आहे, डेकोरेट केले आहे तिथनं. इवानच्या आवडीची ही train, toy train, dear train. कशामध्ये बसायचं आहे तुला? ट्रेनमध्ये बसायचं आहे. कुठल्या ट्रेनमध्ये बसणार आहे तू? ओके. आयांश आणि तू बसायचं आहे तुला? ओके. आयांश आणि याला ट्रेनमध्ये बसायचं आहे. दादाचा हात पकडून जात आहे, चालतो मस्त. आणि दादाचाच हात पकडायचा, आईसोबत नाही यायचं आहे, दादासोबतच जायचं आहे इवानला. आयांश या गाडीमध्ये बसत आहे. छान हे परत आलेले आहे त्यांची राईड घेऊन. आणि छान कसं दिसत आहे. वाटलं तुला? छान वाटलं.
अरे पकड. हॅपी. ओ हे छान आहे. Thank you बोलला दादाला, बोलला thank you. Very. आणि मी करू आता आईस्क्रीम. एवढं तर खाणं होणार नाही इवानला. तर इवान आणि मी आणि त्याचे बाबा करू एन्जॉय आईस्क्रीम. गेमिंग झोनमध्ये जात आहे सगळे आणि इवानचा हट्ट हा गेमिंग झोनमध्ये जायचा. आपल्याच मनाने जातो, कुठे जातो मला माहित नाही. बघा यांचं. ओ my God, त्याला ही बाईक आहे, बाईकवर बसायचं आहे. काही आपल्या बसवायचं, कुठे न्यायचं वगैरे काही नाही, सगळे स्वतःच्या मनाने मुलं करतात. आणि हा खूपच कुतूहल असते त्यांना एकदम सगळ्या गोष्टीचं. आता ते झालं, आता त्याला I think या पोलीसच्या गाडीमध्ये यायचं आहे. अरे बापरे, सगळ्या प्रकारच्या व्हेकल्समध्ये त्याला बसायचं आहे. आणि इकडे आमचा आयांश आलेला आहे. आयांशला जो मागे गेम दिसत आहे ना, त्या गेममध्ये ॲक्च्युअलमध्ये त्याला जायचं आहे, पण त्याची हाईट ॲक्च्युअलमध्ये मोठी झालेली आहे, त्यामुळे तो दुःखी आहे. है ना आयांश? काय तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे गेम खेळायचं.
गेम काय?
गेम खेळायचं.
गेम खेळायचा आहे त्याला बिचारा. आणि त्याचं हे खूप दिवसाच्या मनात होतं, जो मागे लावलेला आहे पॅकमॅन म्हणून, पण त्याच्या हाईटमुळे प्रॉब्लेम झालेला आहे. मागल्या वर्षी तो हे नाही, या पण वर्षी नाही, त्यामुळे आता तो कधीच इलिजिबल नाही होणार, कारण की हाईट त्याला छोटी पाहिजे. आता हा बघा बसला आपल्या हेलिकॉप्टरमध्ये. आयांशला जायचं नाहीये घरी. आता आम्हाला असं वाटलं घरी म्हणजे कुठल्या घरी जायचं नाही आहे, त्याला जायचं नाही आहे अमरावतीला, त्याला थांबायचं आहे मुंबईला. आणि त्याला म्हटलं चल घरी, तर नको म्हणते मला नाही यायचं आहे. तर काय करायचं, याची 7 वाजता ट्रेन आहे आणि आम्ही इथे 5 वाजले, आम्ही आहे गेमिंग झोनमध्ये मॉलच्या. काय करायचं, थांबतो? हो. हा हो, थांबायचं आहे.
बघू घरी गेल्यानंतर याचे पप्पा काय म्हणतात ते. आता या लोकांना पाहिजे आहे मॅकडीचा मील बर्गर अँड इवानला पाहिजे आहे फ्रेंच फ्राईज. कथकली तिथे आहे. इवानला कथकली कुठे पण दिसतो, कुठे पण. आम्ही जसं आता कोकणामध्ये गेलो होतो तिथे पण कथकली दिसली. मेन म्हणजे तो घाबरतो. आता मी सोबत आहे तर आता घाबरत तरी नाही, मला दाखवतो आहे तिथे कथकली कथकली आहे.
गाडीने गेलो होतो. मला मी 2-3 जगा गेलो.
ओके. आणि कथकली मी तुम्हाला दाखवते कुठे आहे कथकली. हॉटेल आहे, हॉटेलच्या तिथे कथकली मीन्स आपले केरळीयन नृत्य आहे ना, त्यामधले जे राहतात कॅरेक्टर त्यांना तो कथकली म्हणतो. कथकली तुम्हाला लोकांना कळणार नाही कथकली म्हणजे काय. मी इवानचा फ्रेंच फ्राय आणि आयांशचं बर्गर, व्हेज बर्गर. आणि मला खायचं नाही आहे, रवीला पण, रवीचा उपवास आहे आज. आणि फ्रेंच फ्राईज खायचा आहे बाळा.
ते नाहीये, ते औषध आहे.
आता आम्ही खातो आणि मग नंतर घरी जातो. पाहिजे आता काय पाहिजे तुला?
चॉकलेट
चॉकलेट ज्यूस पाहिजे. आईस्क्रीम झालाय, फ्रेंच फ्राईज झालाय, आता चॉकलेट ज्यूस हवा याला.
आता लवकर घरी चला.
मला असं वाटतं लवकरात लवकर घरी गेलेलंच बरं राहणार आहे आता आम्हाला. मालगुडीच जे आउटलेट आहे ना साऊथ इंडियन फूडचं, तिथलं ते कथकलीचं जे कॅरेक्टर आहे ना ते त्यांना दिसलं आणि तिथून तो मला दाखवत होता मग आई तिथे कथकली आहे, कथकली आहे.
ज्यूस पाहिजे ना.
झालेलं आहे खाऊन पिऊन फिरून. आता आम्ही जाणार आहे घरी. इवाननी खूप त्रास दिला, मला हे पाहिजे, चॉकलेट ज्यूस पाहिजे. बिचाऱ्याला चॉकलेट ज्यूस नाही दिलं, फ्रेंच फ्राईज खाल्लं आणि आईस्क्रीम खाल्ली. बस. काय हवं होतं बाळा तुला?
मला चॉकलेट.
काय पाहिजे होतं?
चॉकलेट.
चॉकलेट ज्यूस पाहिजे होतं. इवानला हवं होतं चॉकलेट ज्यूस. पण आता आम्हाला होत आहे वेळ आणि बरंच असं बऱ्यापैकी तसं खाऊन वगैरे झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आयंशचं फिरून झालं. आता आम्ही जातो आहे घरी. आयंशची करायची आहे जायची तयारी. येस आयंश, बरोबर ना? जातो ना अमरावतीला? नाही जात नाही, इच्छा नाही आहे जायची. चला तर मग सँडविच तयार केलेलं आहे आता आयंश कधी सँडविच आता कधी येणार आहे? चलो बाय.
Bye bye. करतो का तू?
चला बाय. इवान आयांश गेल्याबरोबरच झोपी गेलाय, कारण की दुपारची झोप नाही झाली. चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. आयांश आणि रुपेश दादा गेले आहे गावाला. ते लोक होते तर खूप छान वाटत होतं आणि जास्तीत जास्त दिवस आमचे आउट ऑफ मुंबईच गेले, खूप मजा आली. पण आता उद्यापासून रोजचं रुटीन आता चालू होणार आहे. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.